दापोली शहरातील दाभोळ रस्ते मार्गावरील स्टेट बँक समोरील गार्डनचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय श्री योगेशदादा रामदासभाई कदम यांच्या हस्ते करण्यात आले आहे. सदर गार्डनच्या लोकार्पण सोहळ्यामुळे दापोली शहराच्या पर्यटनात भर पडली आहे. या गार्डनसाठी माननीय नामदार योगेशदादा कदम यांनी 2 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे शहरातील नागरिक आनंद व्यक्त करीत आहेत. या उद्घाटनासाठी महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanskruti creation, Dapoli.
ह्या गार्डनची संकल्पना जवळपास एक 5 एक वर्षापूर्वी, 4.5-5 वर्षापूर्वी दापोली नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जेवढ्या सरकारी जागा आहेत त्याचे मी सातबारे काढून घेतले, त्याचे नकाशे काढून घेतले आणि डीपीची आरक्षणं काढून घेतली. आणि त्याच्यामध्ये आढळलं की जवळपास मला वाटतं 2-2.5 एकर ना, किती एकूण जागा, 2 एकरच्या आसपास संपूर्ण ही जागा आहे. आणि जेव्हा पहिल्यांदा या जागेमध्ये आलो त्यावेळेस म्हणजे आतमध्ये दारूच्या बाटल्या, आतमध्ये सगळे ते अशा लोकांचा इथे अड्डा झाला होता आणि सगळ्या पडीक गोष्टी होत्या इथे. म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती होती. जागा तर जागा पण लेवल नव्हती, अतिशय इथे भीषण अवस्था संपूर्ण जागेची होती. आणि म्हटलं इतकी 2 एकरची जागा शहराच्या मध्यभागी अशीच पडून आहे. आणि त्यावेळेस तत्कालीन नगरविकास मंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्फत मग आपण ह्या संपूर्ण गार्डनच्या विकासाकरता आपण निधी मंजूर करून घेतला. एकूण किती निधी आणला आपण? 2 कोटीचा आपण निधी आणला आणि प्लस आता हे ॲम्फी थिएटरसाठी आपण जवळपास 30 लाख रुपयाचा निधी आणला. असं 2 कोटी 30 लाखाचा निधी आपण ह्या गार्डनकरता आपण मंजूर करून घेतला. परंतु गार्डनचं डिझाईन करत असताना मग नक्की कसं डिझाईन करायचं ही देखील संकल्पना होती. म्हटलं आपण जरा थोडंफार आपण जरा बदल करूया काही याच्यामध्ये, जरा असं आपण ह्या ज्या आपण आता वाघाचा आपण जिथे स्टॅच्यू आपण बघतोय, काही आपण कोळी बांधवांसाठी आपण जिथे प्रतिकृती आपण जिथे उभारलेली आहे, काहीतरी वेगळं आपण करायचं. आणि एक असं एक गार्डन, एक ओपन जिम आपण करायचं आणि थोडं आपण तिथे लहान मुलांना खेळण्याची आपण तिथे व्यवस्था करायची आणि टॉयलेटची बाथरूमची देखील आपण तिथे कोपऱ्यात व्यवस्था केलेली आहे. परंतु गार्डन करायचं तर आपण ते अशा पद्धतीने गार्डन करायचं की एखादा येणारा पर्यटक देखील आणि स्थानिकांना इथे जेव्हा ते येतील तेव्हा असं गार्डन आमच्याकडे दापोलीमध्ये होऊ शकतं असं हेवा वाटलं पाहिजे, असं गार्डन उभं करायचं, तसं गार्डन उभं राहिलंय.
याचं श्रेय मी नक्कीच आपल्या सगळ्या नगरसेवकांना, सगळ्यांनी याचा पाठपुरावा केला. शेवटी सगळ्या नगरसेवकांनी वेगवेगळ्या कामावरती लक्ष ठेवलं. निधी आणण्याचं काम आपण जेव्हा करतो त्या निधीचा उपयोग हा व्यवस्थितरित्या झाला पाहिजे आणि तो उपयोग इथे होताना दिसतोय. आणि मला वाटतं अशा गार्डन्सचं आणि अशा संकल्पना आपण प्रत्येक ठिकाणी जर का आपण उभ्या केल्या तर नक्कीच आपली शहरं ही अजून देखणी होतील, आपली शहरं अजून अजून चांगली सुसज्ज होतील आणि सुंदर होतील. एकंदरीत 2 एकरच्या जागेमध्ये आपण हे गार्डन केलं खरं, आणि आपल्या बाजूला म्हणजे अतिशय नदीला लागून असलेली ही जागा आणि पुढे आपण काही संकल्पना मांडण्यास माझा विचार आहे की आपण नदीचा लगत असलेल्या जागेमध्ये पुढे बंधारा घालून आपण इथे बोटिंग पण चालू करू शकतो. लहान स्वरूपातलं अगदी त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आपण लहान तिथे जर का पाणी आपण जर का अडवलं, कारण इथे 12 महिने पाणी असतं. या नदीला एक मी गोष्ट बघितली, 12 महिने पाणी असतं. थोडं सुरुवातीला आपण STP plant लावला आणि इथे आपण बंधारा केला तर हे संपूर्ण स्वच्छ पाणी आपल्याला जिथे बोटिंग करता वापरता येईल आणि जास्त काय त्याला खर्च देखील येणार नाही. तर अशा काही संकल्पना आपल्या दापोली शहराच्या सुशोभीकरणाकरता आपण आणायचा प्रयत्न करतोय. आणि ह्यामध्ये आता नक्कीच खरं तर ह्याचं उद्घाटन हा एक प्रश्न होता, म्हणजे उद्घाटन आज आपण करतोय खरं, गार्डनला काम पूर्ण होऊन जवळपास आता 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. पण खालिदभाई, मी उद्घाटन करू नका असं मी कधीच म्हटलं नव्हतं, मी कधीच मेसेज देखील दिला नव्हता. तर त्यावेळेच्या आपण आणि मुळे आता नगरसेवक सगळे आता आपल्याकडे आलेले आहेत, माझ्याकडे म्हणण्यापेक्षा आता ते महायुतीमध्ये आता सर्व नगरसेवक आता आलेले आहेत. जे महाविकास आघाडीकडे गेले होते आता ते सगळे नगरसेवक आता महायुतीमध्ये सामील झालेले आहेत. परंतु त्यावेळेच्या बॉडीने निर्णय घेतला असता आणि उद्घाटन केलं असतं, मी काय त्याला विरोध केला अजिबात केला नसता, कारण ते जनतेच्या सेवेकरता आणि जनतेकरता हे गार्डन उभं केलेलं होतं आणि जनतेच्या वापरामध्ये लवकरात लवकर येणं ते आवश्यक होतं. परंतु आज ते प्रत्येक आज दापोलीमधल्या शहरामधल्या प्रत्येक नागरिकाकरता आज ते ओपन झालेलं आहे, खुलं झालेलं आहे. नक्कीच या गार्डनचा आनंद घेऊ शकतो. आणि रात्रीच्या वेळेस नक्कीच एक चांगलं इथे म्हणजे आपण लायटिंगचे वगैरे सगळे जे आपण पोल उभे केलेले आहेत ते असे आपण डेकोरेटिव्ह पोल उभे केलेत आणि झाडांची रचना देखील किंवा लहान रोपांची रचना करत असताना देखील प्रोफेशनल गार्डन जे करतात त्या पद्धतीने आपण त्याला ते त्याची आपण संपूर्ण आपण तिथे आपण खात्री आपण करून घेतलेली आहे. आणि एकंदरीत ह्या संपूर्ण जागेला आपण चांगले नवं स्वरूप आपण प्राप्त करून दिलेलं आहे. इथे ॲम्फी थिएटर आपण उभं करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की ॲम्फी थिएटर म्हणजे असं अर्ध गोलाकाराचं एक ॲम्फी थिएटर असतं, म्हणजे खुले म्हणजे ओपन टू एअर असे कार्यक्रम आपण इथे कोणीही घेऊ शकतो, सांस्कृतिक कार्यक्रम आपण इथे घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने एक आपल्या दापोली शहरामधलं सर्वात मोठं गार्डन, त्या गार्डनचं आज आपण महायुतीच्या वतीने आज आपण इथे लोकार्पण केलेलं आहे. शेवटी आज सरकारमध्ये काम करत असताना तिघाही नेत्यांचा पाठिंबा, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आपले अजितदादा असतील, तिघाही नेत्यांचा नक्कीच तिथे आपल्याला चांगला पाठिंबा मिळतोय. आणि तिघांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांना कल्पना आहे की शेवटी आमदार कोणाला बनवायचं, आमदार कोणाला करायचं हा निर्णय जनतेचा असतो, परंतु मंत्रिपद ही नेत्यांमार्फत दिली जातात. आणि आपल्या दापोली विधानसभेला 50 वर्षाच्या नंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज मंत्रिपद मिळालेलं आहे, त्यांनी मला तिथे निवडलं, त्यांचे देखील मी मनापासून पुन्हा एकदा आभार मानतोय. आणि आपल्याला शेवटी विकास हा दृष्टिकोन आपल्याला ठेवायचा आहे. आणि ठीक आहे, थोडा मध्ये खंड पडला, मध्ये 3-3.5 वर्ष जरा थोडे आपला ब्रेक लागला होता खालिद भाई, बरोबर. खालिद भाई मला नेहमी म्हणायचे, दादा आमची अवस्था वाईट झाली, आम्हाला निधी द्या, निधी द्या. परंतु आता जनतेने निर्णय घेतला होता त्यावेळेस ठीक आहे, मागच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये जे काही राजकारण घडलं झालं झालं, आता सगळं मागे ठेवून, त्यामुळे तुम्ही संजयजींना पण तुम्ही सांगा, माझ्या हावभावाने जरी काय कळत नसेल तरी सुद्धा माझ्या मना मी एकदा स्वीकारलं की स्वीकारलं, त्याच्यामध्ये कुठे पुढे मागे मग मी विचार करत नाही, अजिबात नाही. आणि ठीक आहे, थोडा आता माझा स्वभाव आहे, माझी श्रेया पण कधी कधी बोलते तुझं काय कळतच नाही मला. आता बायकोलाच कळतातच, नगरसेवकांना कळायचा प्रश्न कुठे येतो. त्यामुळे काही चिंता करू नका. थोडा बोलतो कमी, थोडा बोलायची सवय नाही आहे, पण कामात मात्र नक्कीच तेवढा धडाका लावण्याचा ती पण एक सवय आहे. परंतु त्याबद्दल निश्चिंत आपण सर्वांनी सोबत राहायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आपण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण काम करू, जनतेसाठी काम करू. आठवण काढली पाहिजे आयुष्यभर की होय, ह्या बॉडीने आमचं दापोली नगरपंचायतचं कायापालट करून दाखवला आणि ही बॉडी कायम राहिली पाहिजे असं जनतेने आवाज उठवला पाहिजे. असं काम आपण पुन्हा करून दाखवू. आणि आता पुढचं ध्येय आपण जे समोर ठेवलंय, माझी एक अशी संकल्पना आहे की आपल्याकडे पर्यटक ज्यावेळेला येतात, मोहन साहेबांनी विषय घेतला होता, अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण म्हटलं की एंट्री म्हणजे झोपलेला पर्यटक लगेच त्या वासानं उठतो आणि दापोलीत आला असं त्याला लगेच जाणीव होते. तर तिथे तो बदल झाला पाहिजे. आपण जे काही पाच पंढरीमधले जे काही नेते मंडळी आहेत त्यांना आपण एकत्र घेऊन बसू आणि त्यांना जी काही तिथे भीती वाटते की जर का आतमध्ये गेलो तर बाहेरचा आम्हाला तिथे व्यवसाय होणार नाही, ते भीती आपण त्यांची काढू, आपण प्रयत्न करू. कारण त्या मच्छी मार्केटचा आपण इथे निधी इतका आपण आणलेला आहे आणि समोरच्या बाजूलाच आहे, त्यामुळे आपण मला वाटतं त्याला एकदा आपण त्यांना जर का योग्य भूमिका आपली तिथे समजवली तर नक्कीच ते देखील ऐकतील आणि त्यांना आपण तिथे शिफ्ट करायला आपण त्यांना त्यांची बंधने आपण करू शकू. परंतु आपल्या दापोलीचे माझी एक संकल्पना आहे की जेवढे रस्ते आहेत, जेवढे दापोली नगरपंचायतमध्ये जेवढे फुटपाथ आहेत ते सगळे फुटपाथ हे सारखेच दिसले पाहिजेत. प्रत्येकजण आपापल्या मनामध्ये, आपापल्या वॉर्डामध्ये आपापल्या मनाप्रमाणे तिथे पेवर ब्लॉक लावतो. मग 100 मीटरला वेगळा पेवर ब्लॉक, मग त्याच्या पुढे गेले की वेगळा पेवर ब्लॉक, त्याच्या पुढे गेले की वेगळी लाईटिंग, 200-500 मीटरला एक वेगळी लाईटिंग असते, दुसऱ्या वॉर्डात गेलो की 100 मीटरला वेगळी लाईटिंग असते. त्याला काही सौंदर्यीकरण येणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्या नगरपंचायतमध्ये जेवढे फुटपाथ आहेत, मी माझा विचार चालला की आता पुढचा टप्पा जो मिळेल या पुढच्या टप्प्यामध्ये सगळे गटार आणि सगळे फुटपाथ आपण सुशोभीकरण करून घ्यायचे आणि सगळं सौंदर्यीकरणासाठी आपण चांगला एक निधी आपण आणू, जेणेकरून दापोलीचं एक वेगळी ओळख ही शहराची आपली तिथे निर्माण होईल आणि चांगलं शहर आपलं सुंदर दिसेल. आणि तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, कुठला विषय, नगरसेवक सांगा कुठला विषय? पाणी विषय. आणि म्हणून मला वाटतं जसं खेड शहरासाठी आपण 48 कोटीची नळपाणी योजना आणली, त्याच धर्तीवरती आता अमृत 2 ही योजना अजून चालू आहे. माननीय देशाचे आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून प्रत्येक देशामधल्या प्रत्येक शहरासाठी ह्या योजना राबवल्या जात आहेत आणि त्याचा निधी हा त्याचा निधी हा स्टेट गव्हर्नमेंटकडनं हा वर्ग केला जातो, परंतु योजना ही केंद्र सरकारची आहे. दोन्हीचा शेअरिंग निधी आहे, केंद्र आणि राज्य सरकारचं मिळून ह्याच्यामध्ये निधी आहे. परंतु माननीय पंतप्रधान साहेबांची ती संकल्पना आहे, तर त्या संकल्पनेतून आपण खेड शहरामध्ये आपण ही नळपाणी योजना आणलेली आहे. त्याच धर्तीवरती पुढचा टप्पा जो मंजूर होईल त्याच्यामध्ये दापोलीची नळपाणी योजना देखील मंजूर केली जाईल, हा देखील शब्द आपल्या सर्वांना आज मी इथे देतोय. आणि म्हणून त्याकरता जी काही आवश्यकता असेल, पाठपुरावा तर माझा चालूच आहे, त्यासाठी आपण देखील सर्व आता नगरसेवक आपण सर्वांनी मिळून त्याचा देखील जो काही स्थानिक पातळीवरचा जो पाठपुरावा आहे तो सगळ्यांनी आपण करावा आणि त्याच्या बाबतीत जे काही प्रशासकीय बाबी असतील त्या सगळ्या पूर्ण करून शासनाकडून आपण नक्कीच तो आपण निधी मंजूर करून घेऊ आणि दापोली शहराची पाण्याची तहान ही कायमस्वरूपी आपल्याला दूर करण्यासाठी नक्कीच त्या योजनेचा आपल्या तिथे उपयोग होणार आहे. मी अधिक वेळ घेणार नाही. आज आपण सर्व अतिशय 2 दिवसांच्या पूर्वी आपण हा निर्णय घेतला की आपण बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिनी आपण या गार्डनचं आपण उद्घाटन करूया आणि आज ते उद्घाटन पार पडलेलं आहे. आपण सर्व इथे उपस्थित झाल्याबद्दल आपण सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सर्व महायुतीचे आम्ही सर्व घटक पक्ष एकत्र मिळून आपल्या दापोली नगरपंचायत, साळवी साहेब, आता पुढची येणाऱ्या दापोली नगरपंचायतची निवडणूक ही महायुती म्हणूनच लढायची आहे आणि महायुती म्हणूनच दापोलीचा नगराध्यक्ष बसला पाहिजे, ह्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून तिथे प्रयत्न करायचे आहेत आणि त्यासाठी नक्कीच आपल्या सर्वांचं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा बाळगतोय.